महावितरणकडून सक्तीची सौर पंप योजना सुरू. ऑनलाईन प्रक्रियेत इंटरनेट आणि सर्व्हर समस्येमुळे शेतकरी हवालदिल. अडथळे दूर करून योजना तातडीने कार्यान्वित करण्याची मागणी.
महाराष्ट्र शासनाच्या महावितरण कंपनीतर्फे शेतकऱ्यांसाठी गेल्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली सौर पंप योजना सध्या शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. नियमित वीज कनेक्शन बंद करून सक्तीने ही योजना राबवली जात असली तरी अंमलबजावणीत तांत्रिक अडचणींचा पगडा असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. अर्ज भरणे, नोंदणी, ऑनलाईन पेमेंट, सर्वेक्षण, कंपनीची निवड, जिओ टॅगिंग अशा प्रत्येक टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना स्मार्टफोन आणि इंटरनेटचा वापर करावा लागत आहे. मात्र ग्रामीण भागात इंटरनेट कनेक्शनचा अभाव, सर्व्हर वारंवार डाऊन होणे तसेच अल्पावधीत वन टाइम पासवर्ड टाकण्याची अट यामुळे चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करणे कठीण जात आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकऱ्यांनी महावितरणच्या चंदगड कार्यालयाला निवेदन दिलं. त्यात सर्व तांत्रिक त्रुटी दूर करून योजना तातडीने कार्यान्वित करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना वीज पुरवठ्याचा पर्याय म्हणून सौर ऊर्जेचा खरा लाभ मिळेल, अशी मागणी करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.